iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
चारित्र्य घडवणे हा शिक्षणाचा मूळ उद्देश-भगवान भाई. चारित्र्य घडवणे, असत्याकडून सत्याकडे वाटचाल करणे, बंधनातून मुक्तीकडे वाटचाल करणे हा शिक्षणाचा मूळ उद्देश आहे. परंतु आजचे शिक्षण भौतिकवादाकडे नेत आहे. शिक्षणाद्वारेच आपण आपले व्यक्तिमत्व विकसित करतो, जे नंतर आपल्याला कठीण प्रसंगांना तोंड देण्यासाठी आत्मविवेक आणि आत्मविश्वास प्रदान करते. ते म्हणाले की नैतिकतेचे अंग आहेत सत्य बोलणे, चोरी न करणे, अहिंसा, इतरांप्रती उदारता, सभ्यता, नम्रता, सामाजिकता. ही नैतिक शिक्षणाच्या अभावामुळे आज जगात अनुशासनहीनता, गुन्हेगारी, अंमली पदार्थांचे व्यसन, राग, मारामारी आणि कलह वाढत आहेत. सिनियर शिक्षक विनीत शिंदे यांनीही आपले भाषण केले आणि केवळ नैतिक शिक्षणानेच विद्यार्थ्यांना सक्षम बनविता येते. त्यांनी पुढे सांगितले की नैतिकतेशिवाय जीवन अंधारात आहे. नैतिक मूल्यांचा अभाव, अज्ञान, सामाजिक कुप्रथा, व्यसनाधीनता, अंमली पदार्थांचे व्यसन, व्यभिचार इत्यादींमुळे समाज अधोगतीकडे जातो. स्थानिक ब्रह्माकुमारी सेवा केंद्रचे BK Amol भाईजींनी म्हणाले की जोपर्यंत जीवनात अध्यात्म येत नाही, तोपर्यंत जीवनात नैतिकता येत नाही. ब्रह्माकुमारी संस्थेचा सविस्तर परिचय दिला. कार्यक्रममध्ये BK Yewale sir, माजी प्रिन्सिपल, मुंबई यांनी सुद्धा आपले संबोधन दिले. सर्व शिक्षक उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
8 दिन के लिए उसकी नींद पिटाई तो आम अच्छा है, हम अच्छे? कौन अच्छा? आम। आम ने कौन से स्कूल में पढ़ाई किया? केंद्रीय विद्यालय में, सरस्वती विद्या मंदिर में, ट्यूशन भी लगाया। इसलिए आम से सीखो। क्या सीखो? अगर कोई गाली देता उसको फल दो। कौन सा? Thank you, धन्यवाद। गाली देने वालों को क्या बोलेंगे? ये है सहन शक्ति। आज आप लोग कौन से राज्य में जन्म हुआ है? ये कौन सा राज्य है? महाराष्ट्र। तो भारत में महाराष्ट्र कितने हैं? ये क्यों महाराष्ट्र ही है? क्योंकि हम महान संत होके गए। ये महाराष्ट्र संतों की।